कामं चालू आहे लुसी बाहेर. चेंबरचे कामं चालू आहे अगं बाहेर. लोक कामाला आले तो कामाला आले लोक, चेंबरचे कामं आहेत. तू काय करते अशी? कानोसा घेते. हा, चेंबरचे काम आहेत बाहेर. अरे बाहेर चेंबरचे लोक चेंबरचे काम करते. तू काय बघती निसती? येऊन बघ, बघ जा, बघ येऊन ये. हा बघ बघ, दिसते का तुला खिडकीतनं? काय दिसणार आहे का? हां बघ बघ. अगं बाय, चेंबरचे कामं चालू आहे बाहेर. हां, चेंबरचे कामं चालू आहे. काय ऐकत नाही तू? नुसती बघते, कानोसा किती घाबरतील ना लोक तुला. देऊ का तुला? ते कशाला आता? शुशूला शुशूला दरवाजा लाव, दरवाजा लाव. नाही का मी आली ते आवाजच घेते, कानोसा घेते. कुठून जाऊ, कुठून जाऊ त्यांना हे करायला. बाय म्हणजे काय नाही, सोडते. हा, सोड चल. दरवाजा का उघडला? तुला काय स्थिरता नाही है ना? सारखं सारखं बघायचं. आता तिकड नाही का, तिकड नाही का? कुठून घेऊ, कुठून घेऊ आवाज असं चाललंय तिचं. इकडून जाऊ का तिकडं जाऊ आणि कुठून बघू त्यांना. पागल पागल आहेस का? इथनं ते खिडकीतनं आवाज. येडी, इकडे बघ कामं चालू आहेत चेंबरची. आता शांत बस जरासं, कालवा करू नको नुसतं घाबरी. परत आली. काय चाललंय तुझं? काय चाललंय? हा काय चाललंय? काय त्यांनी कामं नाही करावं का त्यांची? हां नाही करावा? जा बघ. अगाव काय झालंय? हा ओरडा ओरडा करते निसती, कावरी वावरी झाली निसती ती. पागल झाली का तू? काय बाथरूम मधनं येते का हो खिडकीतून? हां चेक करते का कुठून येतो आवाज? तुला सांगितलं मी बाहेर बाहेर कामं चालू आहे चेंबरचे, ऐकत नाही तू. बाहेर ये, चल बाहेर ये. बाथरूममध्ये जाईन, कुठून जाईन रस्ता शोधते मी, कुठून जाऊ त्यांना बघायला, कुठून जाऊ त्यांना बघायला. खाली तर तुला उतरता येत नाही आगाव.